प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींमध्ये संधी असते. ती संधी शोधून त्याचं सोनं करावं लागतं. यशस्वी उद्योजक बनण्यासाठी 4 सीची गरज असते. तसेच धाडसाने प्रकल्प स्वीकारून दिलेल्या वेळेत ते पूर्णही करावे लागतात. उद्योजक बनण्यासाठी अनेक आव्हाने आहेत, तशाच संधी देखील अनेक आहेत. सातत्याने नवे तंत्रज्ञान आत्मसात करणे, प्रतिस्पर्धींपेक्षा नेहमी एक पाऊल पुढे राहणे या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, असा कानमंत्र प्रसिद्ध मराठी उद्योजक आर. जी. शेंडे यांनी तरुणांना दिलाय. आर. जी. शेंडे हे श्री रेफ्रिजरेशन्स लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संपादक आहेत. त्यांनी त्यांच्या यशाचे गमक, उद्योगात आणलेली आव्हाने, त्यावर केलेली मात आणि पुढील वाटचालीसाठी ठेवलेली ध्येय याची माहिती दिली. जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
तुम्ही म्हणतात की तुम्ही छोट्या स्तरावरून सुरुवात केली 10-12 कोटीवरून आणि आज काही हजार कोटींचे कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडे आहेत. तर हा प्रवास एकंदर कसा झाला?
एक संधी दिसते तुम्हाला मार्केटमध्ये आणि तुम्हाला खात्री आहे की मी ही संधी, ही ऑपॉर्च्युनिटी जर घेतली तर माझ्या व्यवसायाला चांगले दिवस येतील. ही संधी साधण्याकरता आवश्यक असणारी तांत्रिक, आर्थिक, मानवी संसाधन हे सगळ्या गोष्टी माझ्याकडे आज कदाचित नाहीत, पण मी उद्या उभ्या करू शकतो, तर मी या संधीचं सोनं करू शकतो. ही जी रिस्क आहे टेकिंग, हे उद्योजकतेचं पहिलं पाऊल आहे. त्याच्यामध्ये चार गोष्टी लागतात तुम्हाला: करेज, धाडस, कॉन्फिडन्स, कमिटमेंट. हे तीन गोष्टी आल्या की बाकीच्या सगळ्या गोष्टी आपोआप होतात. सो एक नेव्ही, भारतीय नौदलाची एअर कंडिशनिंग आणि रेफ्रिजरेशनची एक मोठी रिक्वायरमेंट समोर दिसत होती. आत जायचं, दरवाजाला घट्ट कुलूप लावलं होतं आणि तुमचं क्वालिटी त्या स्टँडर्डची पाहिजे, मॅन्युफॅक्चरिंग, डिझाईन वर्ल्ड क्लास पाहिजे, त्यांची ॲप्लिकेशन्सची रिक्वायरमेंट वेगळी आहे. म्हणजे साधा जमिनीवर बसलेला चिलर आणि जहाजात बसलेला चिलर याच्यामध्ये ऑपरेशनमध्ये खूप फरक आहे. हे समजून घेऊन त्याप्रमाणे चिलर डिझाईन करून त्याप्रमाणे सर्व नेव्हीचे स्टँडर्ड्स आहेत, GSS Penta 5 असेल, MIL 461E आहे, ह्याच्याप्रमाणे टेस्टिंग करून करणारा चिलर आपण करू शकतो का आणि आपण करणार का आणि आपण विकणार कसा, या सगळ्या प्रोसेसवरती स्वतःवरती आणि स्वतःच्या टीमवरती विश्वास असेल तर हे करणं शक्य आहे. आणि मी माझ्या टीमवरचा विश्वास असा आहे, मी अनेक वेळा अशा कागदपत्रांवर सह्या केल्या की जर माझी टीम डिलिव्हर नसती केली तर मला काही कोटी रुपयाची लायबिलिटी आली असती आणि मी जर दिलं नाही तर नेव्ही रिस्क परचेस क्लॉज असतो, दुसऱ्याकडून घेतील, प्राईजमधला फरक माझ्याकडून घेऊन जातील. माझी खात्री आहे की माझी टीम डिलिव्हर करेल. मग स्कॉर्पिनचे कंट्रोल पॅनल असतील, P17च्या AC प्लांटचे ॲक्टिव्ह फ्रंट एंड ड्राईव्हची डेव्हलपमेंट असेल. मी काय इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्सचा माणूस नाही. मी फक्त अरे होईल का रे, तो हो म्हणला की मी खाली डॉटेड लाईनवर सही करतो. ही माझी God's gift of risk taking ability होती आणि टीमवरती एक कॉन्फिडन्स होता. C, one of the four C's. ते करत गेला आणि एक विजन पाहिजे तुम्हाला की मला काहीतरी सबस्टॅन्शियल ग्रोथ दाखवायची आहे. कारण मी जर सगळं करायचं नाही आणि मी जर टीम ऑनबोर्ड घ्यायची ठरवली तर टीम माझी कंपनी का जॉईन करेल? स्टॅग्नेट झालेल्या कंपनीत नोकरी करायला कोणालाच आवडत नाही. मग स्टॅग्नेटेड राहायचं असेल तर टीमची गरज नाही. टीम आली तर स्टॅग्नेशन चालत नाही. आणि एकच काम, मी माझ्या कंपनीची ऑर्डर पण आणणार, मशीन पण डिझाईन करणार, तयार पण करणार, विकणार, म्हणजे जाऊन कस्टमरकडे बसवणार, मग त्याचे पैसे आणणार, वाटेत येताना बँकेचे पैसे परत करणार, उरलेला प्रॉफिट घरी आणणार. हे किती दिवस करू शकतो?
एकटा माणूस एवढं नाही करू शकत.
करूच नाही शकत. टीम काय येईल एखाद्या स्टॅग्नेट झालेल्या गोष्टीमध्ये? नाही येत. प्रगती नसेल तर टीम नाही आणि टीम नसेल तर प्रगती नाही.